नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. खूप काही या व्हिडिओमधून आपल्याला शिकायला भेटेल. खूप काहीतरी शेअर मार्केटमध्ये असाल तर खूप काहीतरी आपण या व्हिडिओमधून घेऊ शकतो. बघा, जरी आपल्याला इन्व्हेस्टमेंट नसेल करावीशी वाटत तरी पण आपण रिसर्च करा. मी जा तुम्हाला स्टॉक सांगितले, मी जे तुम्हाला स्टॉक रिकमेंड करत आहे त्यावर फक्त थोडीशी नजर राहू द्या. आपण बघू शकतो एका महिन्याचा कालावधी द्या. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही स्टॉक रिकमेंड करणार आहे. या स्टॉकला एक महिना वेळ द्या, तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करा आणि एका महिन्यामध्ये खरोखर बघा या स्टॉकमध्ये कशा पद्धतीनं ग्रोथ येण्याची शक्यता दिसते. तर हा व्हिडिओ फक्त एवढं करा, शेवटपर्यंत बघा आणि लास्टपर्यंत बघितल्यानंतर या व्हिडिओला थोडंसं सिरियसली बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊ शकतं की नेमकं कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करतात आणि कशा पद्धतीनं आपण इन्व्हेस्टमेंट केलेली आपण कशा पद्धतीनं होल्ड करायची आणि खरोखर आपल्याला कशा पद्धतीनं रिटर्न मिळू शकतो ते या व्हिडिओमध्ये मी संपूर्णपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये जर बघितले आपण तर सर्वात प्रथम जर बघितले तर जे एन के इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बघणार आहोत. या कंपनीवर काय अपडेट आहेत आणि कशा पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते याच्यावर आपण डिस्कस करणार आहोत. बघा, सातशे अठ्ठ्याण्णव रुपये आपल्याला लेटेस्ट प्राइस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला कंपनीचा तर आपल्याला एकदम फ्लॅट दिसतो. काय तर दोन पॉईंट एकवीस पर्सेंट पर्यंत कंपनी आपल्याला मायनसमध्ये जाताना दिसते. कधी? एका महिन्यात. सहा महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला चौदा पॉईंट आठ एकोणनव्वद पर्सेंट पर्यंत आपल्याला तेजीमध्ये दिसते. बरोबर, चांगल्या पद्धतीची आपल्याला तेजी सहा महिन्यामध्ये दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी कधी लिस्ट झालेली, तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी तीन मे तीन मे दोन हजारमध्ये चोवीस म्हणजे याच वर्षामध्ये लेटेस्ट एक चार महिने कंप्लीट झाले कंपनीला. चार महिन्यामध्ये जवळपास कंपनीला चोवीस पॉईंट नव्वद पर्सेंट म्हणजे पंचवीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न मिळवून दिले. खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न कंपनी मिळवून देताना दिसते. कंपनी एकदम नवीन आहे आणि सुरुवात आहे कंपनीला. एक्झिट आणि एंट्री हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. नवीन कंपनी, आता या कंपनीचं काय बघायचं, सर्वात महत्त्वाचा चार्ट बघितला आपण. चार्ट खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. आता या चार्टकडे बघितल्यानंतर असं वाटतं की या स्टॉकमध्ये आपण लगेच फ्रेशपैकी एंट्री घ्यावी, बरोबर आहे. तर या फ्रेशपैकी एंट्री घेण्या अगोदर आपल्याला सर्वात महत्त्वाचं या कंपनीचं मॅनेजमेंट बघणं गरजेचं आहे, या कंपनीचं फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. कंपनीवर काय कशा पद्धतीचं कर्ज आहे, कशा पद्धतीने कंपनी सेल नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ करते की नाही, हे सगळे पॅरामीटर जर बघितले आणि ते पॅरामीटर जर सगळे जर परफेक्ट जर वाटले आपल्याला तर नक्कीच आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्या अगोदर आपल्याला ते फंडामेंटल आपल्याला चेक करणं गरजेचे आहे. तर आपण ते फंडामेंटल चेक करून घेऊयात. तर बघा, कंपनीचं मार्केट कॅप किती आहे, फक्त चार हजार चारशे तीस करोड, म्हणजे खूप छोटी कंपनी आणि खूप रिस्क कंपनी, बरोबर आहे. खूप रिस्क आहे तर खूप रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. बघा, स्टॉकचा पी सत्तरचा, इंडस्ट्रीच्या पीच्या लेवलला हा स्टॉक आपल्याला ट्रेड करताना दिसतो, म्हणजे जास्त महाग पण नाही आणि जास्त स्वस्तामध्ये पण सध्या कंपनी आपल्याला मिळत नाही. सर्वात बेस्ट मला या कंपनीचं सर्वात बेस्ट वाटलं आर ओ सी कंपनीचा एक छेचाळीस पॉईंट पर्सेंटपर्यंत आपल्याला दिसतो आणि आर ओ बघितला तर एकोणचाळीस पॉईंट पाच पर्सेंटपर्यंत सर्वात बेस्ट. सर्वसाधारणतः माहिती आहे का, वीस पर्सेंट जरी आपल्याला कुठल्याही कंपनीचं आर ओ सी आणि आर ओ ई जर असलं तर ते चांगलं मानलं जातं. तर इथं तर बघितलं तर छेचाळीस पॉईंट आर ओ सी आहे आणि आर ओ ई बघितला तर आपल्याला एकोणचाळीस पॉईंट दिसतो, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. दोन्ही गोष्टी परफेक्ट वाटतात मला. बघा, आणि स्टॉकचा फी आपला फेस व्हॅल्यू जर बघितला तर आपला स्टॉकचा फेस व्हॅल्यू सुद्धा दोनचा दिसतो. आता काय बघायचं, R O C R O E सर्वात बेस्ट वाटला. या कंपनीचा महत्त्वाचा काय तर आता सेल कशा पद्धतीने कंपनी करते आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीने जनरेट करताना कंपनी दिसते. नेट सेलवर जर नजर टाकली आपण तर बघू शकतो एकशे अडुसष्ट करोड सॉरी एकशे अडतीस करोड, त्याच्यानंतर दोनशे शहाण्णव करोड आणि चारशे सात करोड आणि चारशे ऐंशी करोड इतका आपल्याला या सेलमध्ये ग्रोथ दिसते कंपनीच्या, बरोबर आहे. आता आपण एक वेळेस आपण या नेट प्रॉफिटवर नजर टाकू. इथं प्रॉफिट बघू शकतो सोळा करोडहून छत्तीस करोड, छत्तीसहून छेचाळीस करोड आणि त्रेसष्ट करोड. बघा इतकी छोटी कंपनी आहे पण प्रॉफिट कशा एकदम जंप मोठमोठ्या जंप घेताना आपल्याला दिसते दरवर्षी. सोळाहून डायरेक्ट छत्तीसवर गेलं, छत्तीसहून डायरेक्ट छेचाळीसवर गेलं, छेचाळीसहून डायरेक्ट त्रेसष्टवर गेलं. खूप मोठ्या प्रमाणात कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये आणि सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते. बघा आपण कर्जाचा विचार केला तर या कंपनीवर कर्ज बघू शकतो की एक सहासष्ट करोड या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. आणि रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह एकशे शहाऐंशी करोड आहे, म्हणजे रिझर्व्ह खूप जास्त आहे. यांच्याकडे यांच्या खिशात पैसे एकशे शहाऐंशी करोड आहेत आणि यांना देणं किती आहे फक्त तर सहासष्ट करोड, म्हणजे रिझर्व्ह तुलनेत जर बघितलं तर कर्ज कमी आहे. एकशे शहाऐंशी करोड यांच्याकडे रिझर्व्ह अवेलेबल आहे. हे यांचा प्लॅन कधी वाढवू शकतात, यांच्या कंपनीमध्ये कधी पण आपली ग्रोथ काढू शकतात ही. तर त्यांच्याकडे रिझर्व्ह चांगल्या पद्धतीचा आहे. ज्या कंपनीवर रिझर्व्ह आहे जास्त प्रमाणात ही कंपनी आपल्याला प्रॉफिटेबल आपण मानू शकतो. महत्त्वाचा सर्वात महत्त्वाचा काय प्रॉब्लेम, महत्त्वाचा कोणता पॉईंट आहे तर शेअर होल्डिंग पॅटर्न सर्वात महत्त्वाचा. या शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये आपल्याला इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत हे बघणं गरजेचं आहे. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली सदुसष्ट पॉईंट शहाण्णव पर्सेंट म्हणजे जवळपास अडुसष्ट पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते, मालकाची स्वतःची मालकाची दिसते. म्हणजेच आपल्याला लगेच एका पॉईंटहूनच आपल्याला कळालं की इथं चांगल्या पद्धतीची प्रमोटिंग होल्डिंग आहे, आपण इथं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्यासाठी अतिउत्तम आहे. बघा फॉरेन इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीने चार पॉईंट एकसष्ट पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा आठ पॉईंट त्रेसष्ट पर्सेंट इतके आपल्याला दिसतात. इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीची ग्रोथ इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली. पब्लिककडे जर बघितलं तर अठरा पॉईंट ऐंशी एकोणऐंशी पर्सेंट म्हणजे जवळपास वीस पर्सेंटच्या आसपासच आहेत. बाकी उर्वरित जर बघितले तर सर्व इन्व्हेस्टर लोकांकडे. बघा एवढी छोटी कंपनी या इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये काय इतकी आपली कॅपिटल वाढवून ठेवली असेल, नक्कीच त्यांना माहिती आहे बिझनेसमध्ये काहीतरी विशेष आहे हा, आणि ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ करण्याची शक्यता आहे. कारण की कंपनीचं दरवर्षी प्रॉफिट एवढं तेजीनं चाललेलं आहे की खूपच तेजीमध्ये चाललेलं आहे आणि फक्त साडेचार हजार सॉरी साडेचार हजार करोड कंपनीचं मार्केट कॅप, खूप छोटी कंपनी आहे, खूप मोठं होणं आणखीन या कंपनीला बाकी आहे. खूप मोठा आपण रिटर्न ही कंपनी मिळवून देऊ शकते, पण त्यासाठी आपल्याला या कंपनीला थोडंसं रिसर्च करत राहावं लागणार आहे. प्रत्येक क्वार्टरला या कंपनीचे नंबर चेक करत राहावं लागणार आहेत आणि नंतरच आपल्याला या कंपनीमध्ये आपली कॅपिटल हळूहळू थोडी वाढव. त्यासाठी आपल्याला काय करायचं तर त्यासाठी आपल्याला या कंपनीमध्ये येऊन थोडीशी आपली कॅपिटल वाढवायची, जास्त प्रमाणात नाही टाकायची. सुरुवात करायची आपल्याला थोड्या कॅपिटलने, बरोबर आहे. आता नवीनच स्टॉक आहे आणि फक्त काय तर पंचवीस पर्सेंट पर्यंत आतापर्यंत पंचवीस पर्सेंट फक्त या कंपनीनं तेजीमध्ये दाखवलेली आहे, बरोबर आहे. तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्यासाठी चांगली संधी आहे ही. इथं फ्रेश आपण एंट्री घेऊ शकतो, फक्त आपली कॅपिटल थोडीशी कमी ठेवायची, कारण की सुरुवातीला नवीन कंपनी. आता प्रत्येक वर्षी या कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट चेक केल्याच्या नंतर मी तुम्हाला रिझल्ट आल्याच्या नंतर रिझल्ट रिकमेंड करेन. रिझल्ट जर चांगले चांगले वाटले आपल्याला तर नक्कीच या कंपनीमध्ये आपल्याला थोडी थोडी कॅपिटल आपल्याला ॲड करत चालायचं आणि आपली थोडीशी अमाऊंट आपण वाढवत चालायचं. मग सुरुवातीला एक अशी रिस्क घ्यायची की ती आपल्याला फारशी आपली इन्व्हेस्टमेंट थोडी कमी जरी झाली तरी आपल्याला फार फरक नाही पडला पाहिजे, अशीच आपण कॅपिटल इथे इन्व्हेस्टमेंट करायची, जेणेकरून छोट्या स्टॉकमध्ये रिस्क असू शकते, बरोबर आहे. पण रिवॉर्ड पण तेवढाच मोठा असू शकतो. तर त्यांच्यासाठी तुमच्याकडे जर ही कंपनी असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर थोडीशी फ्रेश या स्टॉकमध्ये एंट्री घेऊन आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावा. आणि नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर डोम्स इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. तेवीसशे एकोणीस रुपये आपल्याला याचे लेटेस्ट प्राइस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला एका महिन्यामध्ये सतरा पर्सेंट पर्यंत कंपनी तेजीमध्ये दिसते. बघा कसा एका स्टेटमध्ये आपल्याला चार्ट जाताना दिसतो. सहा महिन्यात सुद्धा साठ पर्सेंट पर्यंत या कंपनीनं रिटर्न नोंदवलेली दिसते. आणि तरीही बघू शकतो आपण एका रेंजमध्ये आपल्याला हा चार्ट जाताना दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे, याच वर्षी कंपनी मार्केटला सुद्धा लिस्ट झालेली आहे. बघा दोन बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे हेच वर्ष धरलं तरी डिसेंबर सोडून दिला तरी चोवीस पासून म्हणजे या कंपनीला आतापर्यंत किती महिने झालेले आहेत तर आतापर्यंत सात ते आठ महिने कंप्लीट झालेले आहेत. आणि सात ते आठ महिन्यामध्ये या कंपनीने आपल्याला सत्याहत्तर पर्सेंट आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. म्हणजे वार्षिक हंड्रेड पर्सेंट रिटर्न मिळवून देणारी ही कंपनी आपल्याला दिसून येताना दिसते. या कंपनीची ग्रोथ चांगल्या पद्धतीचे चार्टकडे बघा मित्रांनो, एकदम रॉकेट सारखा चार्ट आपल्याला धावताना दिसतो. मग नुसतं चार्ट अनालिसिस केल्याच्या नंतर आपण इन्व्हेस्टमेंट करायची का तर नाही, तर त्या अगोदर आता ही नवीन कंपनी त्या अगोदर परत एकदा याही कंपनीचा आपल्याला फंडामेंटल चेक करायचे, या कंपनीवर रिसर्च करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला डिसाईड करायचे खरोखर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ही पण कंपनी आपल्याला ॲड करायची की नाही. तर त्या अगोदर आपण या पण कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊया. बघा सुरुवातीला जर बघितलं तर या कंपनीत चौदा हजार करोड मार्केट कॅप आहे आणि या स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला एक्क्याण्णवचा दिसतो. मित्रांनो, थोडीशी हाय लेवलला थोडासा स्टॉक वाटतो, कारण इंडस्ट्रीचा पी या कंपनीचा थोडासा कमी आहे आणि थोडंसं आपल्याला ही कंपनी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी थोडीशी महागात जाताना दिसते आपल्याला. का तर ही चांगली कंपनी कुठलीही जर आपल्याला लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्याला त्यात तेवढा पीचा जास्त विचार करायचा नाही, बरोबर आहे. आर ओ सी बघितला कंपनीचा तर तीस पर्सेंटपर्यंत आहे आणि आर ओ ई बघितलं तर आपल्याला सव्वीस पर्सेंटपर्यंत दिसून येतो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा दहाचा दिसतो. महत्त्वाचं काय बघायचं आपल्याला या कंपनीचा सुद्धा सेल बघायचा. एक बघा सहाशे चोपन्न करोड, त्यानंतर चारशे पाच करोड, सहाशे चौऱ्याऐंशी करोड, बाराशे बारा करोड, पंधराशे सदतीस करोडमध्ये आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. चांगल्या पद्धतीची सेलमध्ये आपल्याला जंप दिसतो. नेट प्रॉफिटमध्ये अडतीस करोड मायनस कंपनी एक वेळेस गेली होती चार करोडना, सॉरी, आणि परत प्लसमध्ये आली होती की सतरा करोड, एकशे तीन करोड आणि एकशे साठ करोड. खूप मोठ्या प्रमाणात या तीन वर्षामध्ये मोठा जंप घेताना कंपनीनं आपल्याला दिसून येते. बघा या कंपनीच्या कर्जाचा विचार केला तर एकशे बहात्तर करोड कर्ज यांच्याकडे आणि रिझर्व्ह बघितला तर सातशे चोपन्न करोड रिझर्व्ह आहे. रिझर्व्ह पण चांगल्या पद्धतीचा या कंपनीकडे दिसतो आपल्याला. महत्त्वाचं काय बघायचं आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत, का फक्त आपणच कुठल्या कंपनीत इन्व्हेस्टमेंट करायलो, दुसरे कोणी लोक आहेत की नाहीत. तर सर्वात महत्त्वाचा काय प्रॉब्लेम, कोणता प्रॉब्लेम आहे तर इन्व्हेस्टरमध्ये प्रमोटर होल्डिंग चांगली असणं गरजेचं आहे. जवळपास इथं चौऱ्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव पर्सेंट म्हणजे पंच्याहत्तर पर्सेंट ही प्रमोटर होल्डिंग आहे मालकाची आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये पाच पॉईंट शहाऐंशी पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सोळा पॉईंट त्रेसष्ट पर्सेंट, पब्लिक फक्त दोन पर्सेंट. अजिबात सोडू नका ही कंपनी, शंभर टक्के का होईना पण थोडीशी कॅपिटल का होईना पण याच्यामध्ये ॲड करणं गरजेचं आहे, कारण पब्लिक इथं नाही आहे, सगळे इन्व्हेस्टर लोक आहेत. नक्कीच याही कंपनीमध्ये काहीतरी मोठा मोठा आपणाला रिटर्न मिळण्याची शक्यता आहे आणि सुरुवात कंपनीची मित्रांनो हे लक्षात येणं गरजेचं आहे. जिथं दोन तीन पर्सेंट फक्त पब्लिक आहे आणि बाकी इन्व्हेस्टर लोकांनी माल घेतलेला आहे. बघू शकतो आपण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पर्सेंट हे इन्व्हेस्टर लोकांकडे आहे. तर या नक्कीच या कंपनीसुद्धा काही ना काहीतरी आपल्याला विशेष घडण्याची शक्यता दिसते. आणि कंपनी बघितलं तर सुरुवात आहे कंपनीची, याही कंपनीची सुरुवात आहे. बघा कसा दनादन हा स्टॉक एकदम रॉकेटसारखा आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसतो. थोडीशी कॅपिटल काही का होईना पण थोडीशी कॅपिटल याही कंपनीमध्ये आपण ॲड करून शकतो. आता किती तेवीसशे रुपयाला एक स्टॉक पडतो. एक स्टॉक सुरुवातीला जरी घेतला ना आपल्याला तर एक स्टॉक पण आपल्यासाठी अतिउत्तम राहू शकतो. सुरुवातीला एका स्टॉकची आपण रिस्क घ्यायची, जास्त प्रमाणात नाही घ्यायची. जेवढी रिस्क कमी तेवढंच आपल्याला रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने मिळवून देऊ शकते कंपनी, कुठली पण चांगली जर परफॉर्मन्स करताना दिसत असेल तर.
नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर रिअल टेप या कंपनीबद्दल बघतो आपण. सातशे पंचवीस रुपये लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला तीन पर्सेंटपर्यंत कंपनी मायनस जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला चौतीस ते पस्तीस पर्सेंटपर्यंत पॉझिटिव्ह असे रिटर्न दाखवलेले आहेत. आणि मॅक्सचा जर विचार केला तर मॅक्समध्ये बघू शकतो आपण मार्केटला कंपनी जास्त दिवस झालेले नाही तरी येऊन पंध अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला मार्केटला कंपनी लिस्ट झालेली, तेव्हापासून जरी बघितलं तरी आपल्याला एक छेचाळीस पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेले आहेत. आणि एक रेंज आहे ही क या कंपनीची, या स्टॉकची आपल्याला एक रेंज आहे आणि या रेंजमध्ये आपल्याला पकडणं ही कंपनी गरजेचं आहे. बघा कुठल्याच वेळेस या कंपनीमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला गिरावट दिसून येत नाही, चांगला रिटर्न देण्याची शक्यता दिसते. चार्टकडे चार्ट अनालिसिस केलं तर चार्टकडे बघितल्याच्या नंतर असं वाटतं की खरोखर याही स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. पण त्या अगोदर काय बघायचं तर या अगोदर या कंपनीचं आपल्याला फंडामेंटल बघायचं. रिअल टेपबद्दल आपण ऑलरेडी दोन तीन वेळेस बघितलेलंच आहे, आपण अगोदर रिकमेंड केलेले, पण तरी पण बघू शकतो. एक रेंज आहे. हे सर्वच तुम्हाला मी स्टॉक का रिकमेंड करत आहे की या सर्व स्टॉकमध्ये आपण थोडी थोडी जर कॅपिटल ॲड केली तर फक्त एक महिन्याची कालावधी द्या. एका महिन्यामध्ये तुम्ही स्वतः रिसर्च करा या स्टॉकमधून आपल्याला कशा पद्धतीने रिटर्न मिळू शकतो. इथल्या ऑल टाईम हायवर सुद्धा मार्केट असताना सुद्धा ही ही या कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून देतील असं मी सांगू इच्छितो, बरोबर आहे. तर या सुद्धा कंपनीचा आपल्याला मार्केट कॅ सर्व मार्केट कॅप आणि सगळ्या गोष्टी पॅरामीटर चेक करणं गरजेचे आहे. बघा मार्केट मार्केट कॅपचा जर बघितलं तर फक्त दहा हजार करोड मार्केट कॅप आहे. स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरीही चालते. स्टॉकचा पी आपल्याला सत्तावन्नचा दिसतो. स्वस्तामध्ये आपल्याला ही पण कंपनी आपल्याला पडताना दिसते. आर ओ सी बघितला एकतीस पर्सेंट, आर ओ ई बघितला तोही एकतीस पर्सेंट. चांगला आर ओ सी पण आहे कंपनीचा आणि आर ओ ई पण आहे. महत्त्वाचं काय बघायचं कंपनीचा सेल आणि नेट प्रॉफिटवर बघा. तीनशे सेलमध्ये बघितलं तर तीनशे तीन करोडहून डायरेक्ट चौदाशे अडुसष्ट करोडवर गेली, चौदाशे अडुसष्ट करोडहून डायरेक्ट अठराशे त्रेचाळीस करोडवर गेली. म्हणजे बघा एक दहा हजार करोड कंपनीचं market cap, small cap company किती मोठ्या प्रमाणात ही कंपनी सेलमध्ये जंप घेताना दिसते. तसेच हलकीशी नजर आपण एक नेट प्रॉफिटवर टाकू शकतो. एकोणतीस करोडहून डायरेक्ट एकशे बेचाळीस करोड, एकशे बेचाळीस करोडहून डायरेक्ट एकशे शहात्तर करोड इतकं नेट प्रॉफिटमध्ये यांनी आपल्याला ग्रोथ दाखवून दिलेली आहे. म्हणजे खूप मोठी जंप घेताना कंपनी दिसते. खूप छोटी कंपनी आणि खूप मोठमोठाले आपल्याला टार्गेट देताना दिसते कंपनी, बरोबर आहे. आणि या कंपनीच्या जर बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर चारशे ऐंशी करोड इतकं यांच्याकडे कर्ज आहे, पण तरी पण बघितलं तर सहाशे एकवीस करोड यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा आहे. हे कर्जाच्या कधीही जास्त असणं गरजेचं आहे आणि कुठल्याही रिझर्व्हच्या पेक्षा कमी कर्ज असलं तर ते एक आपण गृहीत धरू शकतो.
पण जर कुठल्याही रिझर्व्हपेक्षा जर कर्ज जास्त असेल तर ते आपल्यासाठी थोडंसं वेगळं असू शकतं. त्याच्यावर थोडेसे आपण त्याच्यापासून सतर्क राहिलं पाहिजे, त्या कर्जापासून, त्या कंपनीपासून थोडंसं आपण दूर राहिलं पाहिजे, बरोबर आहे. महत्त्वाचा पॉईंट काय आहे तर इन्व्हेस्टर कशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आहे बघा. एकाहत्तर पॉईंट ऐंशी एकोणऐंशी पर्सेंट जवळपास बहात्तर पर्सेंटच्या आसपास प्रमोटरची होल्डिंग आपल्याला दिसून येते. फॉरेन इन्व्हेस्टर तीन पॉईंट सतरा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर आठ पॉईंट एकोणनव्वद पर्सेंट. पब्लिकचा विचार केला तर फक्त सोळा पॉईंट सोळा पर्सेंट इतकी आपल्याला पब्लिक होल्डिंग दिसते. जेवढेही आपण स्टॉक बघत आहे ते सगळे पॅरामीटर सर्व बेस्ट एकदम कंपनीचे आपल्याला पॅरामीटर दिसून येतात आणि अशाच कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची जिथे की आपल्याला प्र-, आपली पब्लिक कमी आहे, रिटेलर कमी आहेत, तुम्ही आम्ही जिथं आपण कमी आहे तिथंच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. इन्व्हेस्टर लोकांनी जास्त या कंपनीचा माल घेतलेला आहे, जास्त इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. या लोकांनी याला सर्व गोष्टी पॅरामीटर माहीत असतं, म्हणून या लोकांनी आपली होल्डिंग मोठ्या प्रमाणात कंपनीमध्ये ॲड करून ठेवलेली सुरुवातीला, म्हणजेच हे कंपनी आणखीन पण चांगला पण आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते. पण याही कंपनीवर आपल्याला थोडंसं, अ, रिस थोडीशी का होईना पण आपल्याला कॅपिटल ॲड करायची, जास्त मोठी रिस्क घ्यायची नाही. एक दोन स्टॉक जरी घेतला तरीही चालते, तेवढीही हलकीशी एक रिस्क घ्यायची आणि परफॉर्मन्स करताना पुढे पुढे आपण हळूहळू चालायचं. या कंपनीचे रिझल्ट कशा पद्धती येतात, चांगले येत चालले तर आपण आणखीन आपली इन्व्हेस्टमेंट वाढवत चालायची आणि नॉर्मल येत असतील तर आपण तिथंच थांबायचं आणि आपली तिथंच होल्डिंग थांबू द्यायची. पण असे जर छोट्या कंपनीचे रिझल्ट जर चांगले येत असतील तर आपल्याला हळूहळू आपली कॅपिटल वाढवत चालायची, खूप काही आपल्याला रिटर्न अशा छोट्या कंपनीपासून भविष्यामध्ये मिळू शकतो. बघा, ई एम एस लिमिटेड या कंपनीबद्दल बघितलं तर सहाशे चौऱ्याहत्तर रुपये आपल्याला लेटेस्ट प्राइस दिसते. एका दिवसामध्ये कंपनीची थोडीशी गिरावट आपल्याला दिसून येते, एक पॉईंट सत्तावीस पर्सेंटपर्यंत इथली आपल्याला गिरावट दिसते. एका महिन्याचं जर रिटर्न जर बघितलं तर आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत कंपनीनं पॉझिटिव्ह असं रिटर्न दाखवलं आहे. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला सहा महिन्यामध्ये एक चोपन्न पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसते. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनीला जास्त दिवस नाही झालेले लिस्ट होऊन मार्केटला बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे. तेव्हापासून जरी बघितलं तर एक वर्ष पुन्हा आणखीन कंप्लीट झालेलं नाही. एका वर्षामध्ये कंपनी एकशे एकावन्न पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, एका रॉकेटसारखा कंपनीचा चार्ट आपल्याला जाताना दिसतो, पण नुसतं चार्ट अनालिसिस करून चालणार नाही. बरेच सगळ्या कंपन्या अशा असतात, बरेच स्टॉक असे असतात की नुसतं चार्ट कट जरी बघितलं तर बरेच लोक असे असतात की लगेच त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात धाडकन जाऊन. पण धाडकन कधीच इन्व्हेस्टमेंट करायची नाही, चार्ट अनालिसिस करायचं नाही. चार्ट अनालिसिस करण्या अगोदर महत्त्वाचं आहे की त्या कंपनीचं फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. त्या कंपनीचं फंडामेंटलचं आपल्याला अनालिसिस करणं महत्त्वाचं आहे. कुठलाही चार्ट खाली जाताना जरी दिसत असेल पण नेट प्रॉफिटमध्ये आणि फंडामेंटल जर चांगला असेल तर ती नक्कीच, अ, चांगली रिटर्न देऊ शकते. पण कुठलाही स्टॉकचं जर आपल्याला चार्टमध्ये जर ग्रोथ असेल आणि फंडामेंटल जर आपल्याला डाऊन जाताना दिसत असेल तर नक्कीच ते चार्ट आपल्याला एक दिवस खाली आल्याशिवाय राहणार नाही. तर हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. जसं चार्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने ग्रोथ दिसते चार्टमध्ये, तसंच आपल्याला सेट प्रॉफिट, नेट प्रॉफिटमध्ये आणि फंडामेंटलमध्ये जर ग्रोथ दिसत असेल तर नक्कीच आपण इन्व्हेस्टमेंट स्टॉकमध्ये करू शकतो. बघा, नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर एक तीन हजार सातशे करोड इतकं या कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसते, म्हणजे खूप छोटी कंपनी आपल्याला दिसून येते. स्टॉकचा पी जर बघितला तर मित्रांनो खूप स्वस्तामध्ये कंपनी पडताना दिसते, फक्त चोवीसचा स्टॉकचा पी आहे. स्वस्तामध्ये एकदम आपण इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करायला काही अडचण येणार नाही आपल्याला. खूप स्वस्तामध्ये कंपनी पडताना आपल्याला दिसते. बघा, आर ओ सी सर्वात बेस्ट आहे तीस पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघितला तर ते पण सुद्धा तेवीस पर्सेंटपर्यंत आहे, जेणेकरता वीस पर्सेंटच्या जास्त आहे. तर आपल्याला तेही दोन्ही दोन्ही पॅरामीटर आपल्यासाठी चांगले आहेत. आता काय बघायचं आपल्याला, कुठल्या तरी एखाद्या पॉईंटमध्ये आपल्याला कमतरता वाटते का कंपनीच्या? जर वाटत असेल आपल्याला कमतरता तर मग तिथं आपण विचार करू शकतो की हां, एक पॉईंट या कंपनीमध्ये थोडासा डाऊन जाताना दिसतो. पण मला तरी आता तरी वाटतं की एकही कंपनीचा पॉईंट आताही पर्यंत एकही डाऊन जाताना दिसत नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या दिसतात. पण सेलवर आपण नजर टाकू शकतो. सेलमध्ये जर बघितलं तर तीनशे सव्वीस पर्सेंट सॉरी तीनशे सव्वीस करोड सुरुवातीला, त्यानंतर तीनशे एकतीस करोड, तीनशे साठ करोड, पाचशे अडतीस करोड आणि सातशे त्र्याण्णव करोड इतकी आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते कंपनीच्या, बरोबर आहे. नेट प्रॉफिटवर जर हलकीशी नजर टाकली तर बघू शकतो बहात्तर करोड, बहात्तर करोड, एकोणऐंशी करोड, एकशे नऊ करोड, एकशे त्रेपन्न करोड. खूप मोठा जंप घेताना कंपनी दिसते. खूप किती एकदम छोटी कंपनी आहे, पण कसं आपल्याला सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते. मला सांगा, प्रत्येक वर्षी कंपनी जर ग्रोथ करत असेल नेट प्रॉफिट सेलमध्ये सगळ्या पॅरामीटरमध्ये चांगली जर ग्रोथ असेल कंपनीच्या, तर कंपनीचा चार्ट कशा पद्धतीनं खाली येऊ शकतो? नाही येऊ शकत. कशा पद्धतीनं खाली? जोपर्यंत कंपनी चांगला चांगला परफॉर्मन्स करत जाणार आहे तोपर्यंत त्या कंपनीसोबत आपल्याला कंटिन्युअसली चालायचं आहे. जिथं कंपनीचं सेल आणि नेट प्रॉफिट डाऊन झालं तिथं आपल्याला थोडंसं त्या कंपनीवर थोडंसं थांबायचं आहे. पण आपल्याला जर चांगले चांगले जर परफॉर्मन्स करताना दिसत असतील स्टॉक आणि चांगले रिझल्ट देत असतील तर सतत त्यांनी आपल्याला थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करत जा. खूप कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न आपल्याला अशा कंपन्या एक दिवस मिळून दिल्याशिवाय राहणार नाही. तर ही पण आपल्याला संधी आहे की आपल्याला अशा छोट्या कंपनीमध्ये सुरुवातीला आपल्याला स्टार्ट करण्याची, बरोबर आहे. एकदम रॉकेटसारखी तेजीमध्ये चालताना दिसत आहेत आपल्याला स्टॉक, तर ही पण या कंपनीमध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण त्यासाठी थोडीशी रिस्क कमी असावी आणि थोडीशी आपली सुद्धा कॅपिटल थोडीशी कमी असणं गरजेचं आहे. बघा, नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल मी आताच दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपडेट केला होता. तर आजही मी या मला असं वाटलं की तुम्हाला या स्टॉकसोबत हाही स्टॉक एक रिकमेंड करावा तुम्हाला असं वाटतं मला, म्हणून मी तुमच्यासमोर परत हा स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करतो. याचं फंडामेंटल ऑलरेडी मी चेक केलेलं आहे, याचं फंडामेंटल तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलंच आहे. तरी आपण थोडीशी हलकीशी एक नजर टाकू शकतो. चोवीसशे एक्क्याऐंशी रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राइस दिसते. एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला तीन पर्सेंटपर्यंत तेजीमध्ये कंपनी दिसते. एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅट दिसतो. बघा, मॅक्स जर विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस, म्हणजे एकच वर्ष कंप्लीट झालेली कंपनी एका वर्षामध्ये एकशे शहात्तर पर्सेंट रिटर्न दिलेला आहे. कारण की एक हंड्रेड पर्सेंटपेक्षाही डबल रिटर्न कंपनी देताना दिसते. आता बघा, ही नुसतं तुम्हाला अनालिसिस चार्टचा अनालिसिस केल्याच्या नंतर लक्षात येणार नाही की खरोखर ही कंपनीची चांगला रेंज आहे आणि एकदम रॉकेटसारखा तेजीमध्ये चालतो. पण सर्वात महत्त्वाचं, मी एवढ्यावर थांबू शकत नाही, मला ते तुम्हाला फंडामेंटल दाखवावंसं वाटते का की ते फंडामेंटल जेव्हा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत असेल तेव्हाच चार्ट पण चांगल्या पद्धतीनं चालत असेल, बरोबर आहे. तर एक हलकीशी आपण एक थोडीशी नजर टाकू शकतो याच्या फंडामेंटलवर, म्हणजे आपल्या लक्षात येते की खरोखर ही कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, या कंपनीच्या आपणाला सेलवर आणि नेट प्रॉफिटवर नजर टाकली, बघा सेल बघा कशा पद्धतीने कंपनीचा जनरेट होताना दिसते. एकशे तीस करोड, त्याच्यानंतर एकशे छप्पन करोड, एकशे त्रेचाळीस करोड, एक दोनशे सत्तेचाळीस करोड, चारशे पंचेचाळीस करोड आणि सातशे चोवीस करोड इतकी सेलमध्ये दिसते ग्रोथ. बघा किती एकदम भयानकमध्ये कंपनीच्या ग्रोथमध्ये सेल आहे. तीन करोड, चार करोड, चार करोड, आठ करोड, बावीस करोड, सत्तेचाळीस करोड, शहात्तर करोड. बघा चांगल्या पद्धतीचा इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीच्या या कंपनीमध्ये दिसतात. प्रमोटरची होल्डिंग पंच्याहत्तर टक्के, फॉरेन इन्व्हेस्टर दहा टक्के आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर चार टक्के. फक्त दहा टक्के पब्लिककडे होल्डिंग आहे. जिथं कुठं आपल्याला पब्लिककडे कमी होल्डिंग दिसते अशा कंपनीमध्ये आपल्याला नक्कीच इन्व्हेस्टमेंट करायची का, तर ते आपल्यासाठी चांगले असू शकते. कारण की इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट हे इन्व्हेस्टर लोकांनी जास्त इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली, याच्यावरून आपण गृहीत धरू शकतो नक्कीच हे स्टॉक रॉकेट आहेत. आणि आत्तापर्यंत मी तुम्हाला हे हे स्टॉक सांगितलेत ना, तर या स्टॉकमध्ये सर्वांमध्ये रॉकेट प्र सारखे हे कंपनी आपल्याला तेजीमध्ये चालताना दिसतात. तर या कंपनीवर आणखीन तुम्ही थोडंसं रिसर्च करा, स्वतःचं रिसर्च करा. पण माझ्या मते थोडी का होईना पण आपण रिस्क घेतली पाहिजे. फक्त एवढं असू द्या, कॅपिटल आपलं थोडं कमी प्रमाणात ठेवायचं, पण चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहेत. एक महिना वेळ द्या, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू. माझा तुम्हाला सल्ला असा नाही की इन्व्हेस्टमेंट करावीशी, पण तुम्ही रिसर्च करा. या स्टॉकला मी आता सांगितलेल्या स्टॉकला तुम्ही फक्त रिसर्च करा. वाटलंच तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करण्या अगोदर तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवू शकता. यांना यांना रिसर्च करा आणि एक महिना वेळ द्या स्टॉकना. आज या स्टॉकची आजची डेट आणि आजची प्राईज या कंपनीची वाटलंच तर तुम्ही लिहून ठेवा आणि एका महिन्याच्या नंतर रिसर्च करा आणि एका महिन्याच्या नंतर या कंपनीमध्ये बघा कशा पद्धतीनं ग्रोथ येते आणि कशा पद्धतीनं कंपनीमध्ये गिरावट येते. मार्केट चाहे मार्केट वाढो किंवा कमी हो, तरी पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यातले मी जेवढे सांगितले तेवढ्यातले काही ना काही जर आपल्याला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवताना आपल्याला आणखी स्टॉक दिसतील. वाटलंच तर तुम्ही थोडीशी अलग याची वॉचलिस्ट काढून ठेवा आणि एका महिन्याच्या नंतर आणखीन या स्टॉकला चेक करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिटर्न देताना हे स्टॉक दिसतील. म्हणजे तिथून आपल्याला लक्षात येते की खरोखर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना स्टॉक दिसत आहेत. तर मग आपली थोडीशी आपला कॅपॅसिटी आपली वाढू शकते आणि आपण त्याच्यामध्ये आपण कॅपिटल थोडीशी ॲड करून आपला आपल्याला थोडासा धीरुसा येते. एक महिना तुम्ही या स्टॉकला जर रिसर्च केलं तर तुम्हाला स्वतःच कळते की खरोखर की या स्टॉकमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. मित्रांनो, तुम्हाला हे सांगितले स्टॉक तर नुसते चार्ट अनालिसिस नाही केलं तर फंडामेंटल सुद्धा अनालिसिस केलेलं आपण सगळे पॅरामीटर सगळ्या कंपनीचे एकदम बेस्ट आणि परफेक्ट आहेत. संधी सोडू नका. असे छोटे छोटे स्टॉक आणि नवीन स्टॉक आपणाला जर आपणाला रिकमेंड केले गेले असतील आणि आपल्या जर नजरेत चांगले असतील, आपल्याला जर ते खरोखर परफॉर्मन्स चांगले केल्याच्यानंतर आपल्याला जर खरोखरच त्या स्टॉकवर भरोसा आला असेल आणि ते पूर्ण पॅरामीटर जर चांगले वाटले असतील तुम्हाला तर नक्कीच थोडीशी कॅपिटल टाकून लगेच या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून लॉंग टर्मसाठी चालू शकतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडण्याचा मी सतत प्रयत्न करत असेल, कारण की मला सुरुवातीला तुम्हाला नवीन नवीन कंपन्या चांगला चांगला फंडामेंटल तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत असेल. फक्त तुमचे मला सहाय्य असणं गरजेचं आहे, तुमचे साथ असणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला शेअर लाईक करायला अजिबात विसरू विसरू नका. आपण जर नवीनच जर चॅनलवर जर कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.